नमस्कार, मी शिल्पा मोरे, मराठी शिल्पा मोरे यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज मी आलेली आहे पूर्वा मॅडमकडे पुन्हा एकदा तुमच्यासाठी खास स्पेशल असं युनिक कलेक्शन घेऊन आलेले आहे, जे की आजपर्यंत आपण आतापर्यंत रांगोळ्या बघितल्या, बरोबर आहे. अजून काही वेगवेगळ्या व्हरायटी आहेत त्या रांगोळ्यांमध्ये, नवनवीन पॅटर्न्स आहेत. तर त्यामध्ये तुम्हाला आज मी काही वेगळं आगळं वेगळं दाखवणार आहे रांगोळीचं पॅटर्न. जसे की आता आपले मराठी उत्सव सुरू झालेले आहे, जसं की आता गणपती येत आहेत, रक्षाबंधन आहे, दिवाळी येते, नवरात्री आहे. जसे आपले मराठी महाराष्ट्रीयन सणावारी आपण जे रांगोळ्या काढतो घराबाहेर, ते आज आपण इथे पूर्वा मॅडमकडे पुन्हा एकदा नव्याने व्हिडिओ बनवायला आलेलो आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी जर आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जर अजूनपर्यंत तुम्ही आमचा व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी शिल्पा मोरे, मराठी शिल्पा मोरे चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून आभार मानते. तर चला आता व्हिडिओला आपण सुरुवात करणार आहोत.
नमस्कार,
तर आज आपण पूर्वा मॅडमच्या इकडे आलेलो आहोत. पूर्वा मॅडमचं सध्या एक्झिबिशन चालू आहे मुलुंड वेस्टला समृद्धी हॉलमध्ये एक्झिबिशन आहे. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला ऑनलाईन पण घेता आलं तर ऑनलाईन पण मागू शकता. आता तुम्ही मला काय नवीन दाखवणार आहे?
आज तुम्हाला मी नवीन दाखवणार आहे पॉलिमर प्लॅस्टिकच्या रांगोळ्या.
ओके
त्यानंतर हे आपण जे छाप काढून जे रांगोळी काढतो ते तुम्हाला दाखवणार आहे.
ओके ओके
आणि त्यानंतर आमच्याकडे आपण जे दिवे लावतो त्याच्या कड्या आहेत, तुपाच्या कड्या वेगळ्या आहेत आणि तेलाचे दिवे लावण्या कड्या वेगळ्या आहेत.
ओके ओके
आता नवीन ट्रेंड सध्याला आलेला आहे घुंगरूंचा आरतीसाठी, तर तेही तुम्हाला दाखवणार आहे.
ओके आरतीसाठी. ओके, खूप छान.
मी असं भरपूर काही स्टॉलवरती आहे, तुम्हाला सुरुवात मी करते इथून.
ओके, तसं आपण स्टार्टिंग इथून करूया.
ओके, हे जे तुम्हाला शुभचिन्ह दिसतात, लक्ष्मीची पावलं दिसतात, कुबेर चिन्ह आहे, लक्ष्मीची यंत्र आहे, त्यानंतर गणपती आहे गोपद्माचा.
ओके ओके हे लक्ष्मीची पावलं पर पर पीस कसा दिला ताई?
ही पर पीस पन्नास रुपयाला आहे.
अच्छा, वन पीस पन पन्नास रुपये.
ही जोडी तुम्हाला पन्नास रुपयाला येणार, जोडी पन्नास रुपयाला.
अच्छा, ही जोडी पन्नास रुपयाला आहे. ओके ओके,
गोपद्माची जोडी साठ रुपयाला आहे. ही पण लक्ष्मीची नवीन ट्रेंडमध्ये पावलं आलेली आहे, ती पण पन्नास रुपये जोडी येणार तुम्हाला.
खूप सुंदर. बघू शकता आता ही नवीन पावलं आहेत.
हां हां बघा ना,
ही किती? पन्नास पन्नास रुपये जोडी.
पन्नास रुपये जोडी. ही गोपद्माची नवीन पावलं आलेली आहेत.
ओके, गोपद्माची नवीन पावलं.
त्यानंतर ही लक्ष्मीचं कुबेर यंत्र आहे.
ओके
त्यानंतर ही लक्ष्मी यंत्रामध्ये तुम्हाला वेगवेगळे यंत्रच पाहायला मिळतील.
ओके, हे चार यंत्र आहेत का टोटल?
चार यंत्र आहेत लक्ष्मीची.
ओके, ह्याची पर यंत्राची कॉस्ट काय ताई?
पर यंत्राची कॉस्ट तुम्हाला चाळीस रुपये पडते, चाळीस रुपयाला येईल.
अच्छा, चाळीस रुपये. ओके, आणि जर पूर्ण चारही यंत्र घ्यायची झाली तर?
एक चाळीस रुपयाला चौघांची तुम्हाला त्याप्रमाणे तुम्ही डिवाइड करून ते घेऊ शकता.
ओके
त्यानंतर ही उंबरठा पट्टी, हा त्यावर तुम्ही जस्ट रांगोळी अशी भरायची आणि तुम्ही नंतर ती उचलून ठेवू शकता.
ओके, उंबरठा पट्टी. ओके,
फॉर एक्झाम्पल आता मी हे उचलली पट्टी तर खाली तुम्हाला सेम टू सेम डिझाईन येणार.
वाव. ओके, फक्त तेवढी डिझाईन येणार ती.
हा, त्यामुळे दोन डिझाईन, एक स्वस्तिक आणि दिवा आहे, म्हणजे ही तुम्ही दिवाळीला वापरू शकता आणि तुम्ही गणपतीला वापरू शकता.
ओके फाईन, खूप सुंदर. ओके, ही डिझाईन्स कितीला आहे पट्टीची म्हटलात?
एक एक पन्नास रुपयाला आहे आणि आणि जोडी तुम्हाला ऐंशी रुपयाला येईल.
अच्छा, जोडी ऐंशी रुपयाला येणार. वाव, खूप सुंदर.
त्यानंतर बघा, हा मी छाप दाखवतो तुम्हाला रांगोळीचा.
ओके, वाव.
हे एम डी एफ वूडचा छाप आहे.
अच्छा,
जस्ट तुम्हाला आता फक्त ह्याच्यामध्ये रांगोळी भरायची आहे.
हम्म.
तर ही रांगोळी खाली तयार होते. पूर्ण तर मी चाप भरलेला नाहीये, पण ह्यामध्ये डिझाईन्स भरपूर आहेत आमच्याकडे.
वाव. ओके. डिझाईन किती प- प्रकारचे डिझाईन्स आहेत?
जवळजवळ तुमचे ह्यामध्ये तुम्हाला पंधरा ते वीस टाईपचे डिझाईन्स अवेलेबल आहेत.
अच्छा, ओके. तर हे पूर्ण सेट आपल्याला जर घ्यायचं झालं कोणाला?
पूर्ण सेट तुम्हाला फाय हंड्रेडला येणार.
ओके, फाय हंड्रेड येणार.
हां, फाय हंड्रेडला तुम्हाला आणखीन डिझाईन्स अवेलेबल पण होतील.
तर पुढे बघणार आहोत डिझाईन्स.
पुढे आपल्याकडे आहे संस्कार भारती रांगोळी. ह्याच्यामध्ये तुम्हाला एकोणीस डिझाईन्स अवेलेबल होतील आणि ह्या एकोणीस डिझाईन्स आहेत या.
ओके, पूर्ण एकोणीस डिझाईन्स.
आम्ही ताटाभोवती मैरप म्हणून लावलेले आहे एकोणीस डिझाईन्स.
ओके, वाव.
तर तुम्हाला ह्याचं set of two, set of four आणि सेट ऑफ सिक्स असे मिळणार.
अच्छा.
म्हणजे एका एका डिझाईनचे मोल्ड तुम्हाला चार मिळणार किंवा सहा मिळणार किंवा बारा येणार. Set of To म्हणजे त्यामध्ये एकोणीस डिझाईन्स आहेत, एका डिझाईनचे दोन दोन मोल्ड तुम्हाला मिळणार.
okay.
सेट ऑफ फोर म्हणजे एका डिझाईनचे तुम्हाला चार चार मोल्ड त्यामध्ये मिळणार. त्या रांगोळीचा कॉम्बो तयार केलेला आहे. त्याच्यामुळे तुम्हाला ही जी डिझाईन दिसते वरती, हेच डिझाईनचे मोल्ड तुम्हाला आतमध्ये मिळतील.
ओके. ओके.
हे तुम्हाला खाली रांगोळी ताटामध्ये बेस बनवून त्यावर तुम्हाला हे मोल्ड ठेवून द्यायचं आहे. पण हे मोल्ड उचलायचे नाहीत, कारण ही व्हाईट रांगोळी रिप्रेझेंट करते.
ओके, म्हणजे ओके. असं आपण पाटावर वगैरे कुठेही चौरंगावर असं काढू शकतो.
कशावर तुम्ही बनवू शकता, कशावर तुम्ही डिझाईन्स अवेलेबल, सात डिझाईन्स माझ्याकडे आहेत.
खूप सुंदर. त्याच्यामध्ये ह्या डिझाईन्स येणार आहेत. वाव. अ, हा सेट कितीला जातो ताई पूर्ण?
हा एक सेट फक्त ऐंशी रुपयाचा आहे, फक्त ऐंशी रुपयाला आहे.
अच्छा, एक सेट ऐंशी रुपयाला आहे. वाव, खूप सुंदर. तर बघू शकता मैत्रिणींनो, खूप सुंदर सुंदर अशा डिझाईन्स आहेत. तुम्हाला जर अ, पाहिजे असेल तर नक्कीच आपल्या पूर्वा मॅडमचा नंबर मी स्क्रीनवर देत आहे. त्या नंबरवर फक्त तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं आहे आणि अ, तुम्हाला कलेक्ट करायचं आहे.
त्यानंतर आमच्याकडे शुभचिन्ह पण आहेत.
ओके.
शुभ लाभ, कळस, कमल आणि गणपती. हे सिंगल सिंगल पन्नास पन्नास रुपयाला आहे, पन्नास रुपयाला.
वाव, खूप सुंदर. अच्छा, सिंगल पीस पन्नास रुपयाला आहे.
हा, त्यानंतर आमच्या नवीन ट्रेंडमध्ये नथीचा आहे.
ओके, वाव. वाव, हे खूप छान आहे, एकदम नवीनच आहे एकदम.
सेम हे तुम्हाला दोन्ही कॉम्बो हंड्रेड रुपीजला येणार आणि तुम्हाला खाली रांगोळीत असं सेम बेस बनवून त्यावर तुम्हाला ठेवून द्यायचं ठेवून द्यायचं आणि ह्यावर तुम्ही डुएल कलर आणखीन फिलअप करू शकता.
अच्छा. ओके, असं हे रांगोळीचं टाकून आपण हे असं ठेवू शकतो ह्याच्यावरती असं. वाव. ओके, आपल्याला जसे कलर्स पाहिजे तसे आपण फिलअप करू शकतो. वाव, खूप सुंदर.
आता नवीन ट्रेंडमध्ये आमच्याकडे कॉम्बोमध्ये मोदक आणि करंजी आहे उलनमध्ये.
ओके, हे आपण रुखवतीसाठी खूप छान वाटेल एकदम मस्तच.
हा एक्झॅक्ट. आणि हे मल्टी कलरमध्ये मोदक पण आहेत. हे उलनचे आहेत.
वाव.
हा, ह्याची कॉस्ट वन फिफ्टी, ह्याची कॉस्ट टू टू हंड्रेड, दोनशे रुपयाला कॉम्बो
वाव, खूप सुंदर. अच्छा, ह्याचे दोनशे रुपयाला एकदम. अरे वा, भारीमध्ये एकदम. तर मैत्रिणी बघू शकता, हे रुखवतीसाठी आता सध्या अ, दिवाळीच्या दिवाळीच्या टायमिंगला लग्नाचा सीझन येईल, या तुम्ही असं हे रुखवतीसाठी ठेवू शकता आणि खरंच दोनशे रुपयाच्या मानाने खूप छान आहे. आणि तुम्ही घरात शोपीस म्हणून पण इव्हन ठेवू शकता.
घेऊ शकता.
खूप सुंदर.
आता सध्या नवीन ट्रेंड निघाले घुंगरूंचा आर्चिंगमध्ये.
अच्छा, ओके, हातात.
कॉस्ट तुम्हाला हे येते वन फिफ्टीला पेअर येणार आहे.
अच्छा.
आणि त्यानंतर हे तुपाचे दिवे आपण जे लावतो त्याच्या कड्या आहेत. हे तुपाचे दिव्यांच्या कड्या आहेत आणि ह्या तेलाच्या दिव्यांच्या कड्या आहेत.
वाव, हे खूप छान आहे. ओके, हा कितीला भेटतो ताई?
पन्नास रुपयाला एक आहे.
अच्छा, पन्नास रुपयाला एक आहे.
एक हा
आणि ते घुंगरूचं एक पीस पण अ, दीडशे रुपयाला आहे का?
जोडी तुम्हाला दीडशे रुपयाला येणार घुंगरू.
अच्छा, जोडी दीडशे रुपयाला आहे. ओके.
त्यानंतर ही अल्पना रांगोळी तयार केलेली आहे साऊथ इंडियन.
अच्छा, साऊथ इंडियन रांगोळी.
हा, ही पन्नास रुपयाला एक आहे.
Okay, ही कितीला जाते ताई?
ही पन्नास रुपयाला एक मोल्ड येणार आणि हे सगळं पॉलिमर प्लास्टिक आहे, रिवॉशेबल आहे, लॉंग टाइम चालणार आहे हे सगळं.
अच्छा, पन्नास रुपयाला एक. अच्छा, हे वॉश करू शकतो आपण. ओ वाव, मस्तपैकी, खूप सुंदर.
त्यानंतर आम्ही नवीन एक तयार केलेलं आहे, फॉर्मशीटवरती पॉलिमर प्लास्टिक केलेलं आहे.
वाव, खूप सुंदर आहे हो, एकदम भारीमध्ये. बघू शकता मैत्रिणी, डायरेक्ट रेडीमेड दरवाजात ठेवा मस्तपैकी, आपला टाइम पण.
बस, किंवा तुम्ही गणपतीच्या बॅक साईडला तुम्ही डिझाईन्स म्हणून पण हे करू शकता, डेकोरेशन सुद्धा करू शकता.
गणपतीला पण छान आहे. उलट खूप बॅक साईडला पडद्याला लावलं तरी असे चार अजून वेगवेगळ्या कलर्समध्ये घेतले तरी एकदम भारी.
बॅक साईडला हा एक्झॅक्टली. किंवा तुम्ही गणपती बाप्पा समोर पण जमिनीत ठेवू शकता टेबलवरती देखील.
खूप सुंदर, भारी ना. आधी जे ऑफिस वर्कवाल्या लेडीज आहेत त्यांच्यासाठी तर बेस्ट आहे एकदम.
बस, त्यांना टाइम सेव्ह टाइम सेव्हसाठी आहे त्या येणाऱ्या.
टायमिंग वाचणार, वेळेत पर आल्यानंतर परत रांगोळी काढा, ते झंझटमारी, उलट हे रेडी टू वे.
जस्ट तुम्ही येऊन ठेवा, बस तुमची रांगोळी तयार झाली.
वाव, खूप सुंदर, मस्तच छान वाटले एकदम.
ही सेवन फिफ्टीला एक आहे. त्यानंतर आमचे काही बॉर्डर्स आम्ही तयार केलेले आहेत.
वाव, हे उम- दरवाजात काढायला बॉर्डर्स. वाव, एकदम भारी हो.
तुम्ही चौरंगावरती ठेवा.
हे कितीला आहेत?
ही सहाशे रुपयाला तीन पट्टी तुम्हाला ह्यामध्ये मिळणार, तीन पट्टी.
सहाशे रुपयाला तीन पट्टी.
ह्या डिझाईन भरपूर अवेलेबल आहेत.
ओके, दोन्ही पण का सहाशेला तीन?
हा, हे एक सहाशेला तीन आहे आणि ही पण सहाशेला तीन.
ओके, ह्याच्यात कलर्स आपल्याला भेटून जातील का?
भरपूर डिझाईन्स आणि कलर तुम्हाला अवेलेबल होणार.
ओ वाव, खूप सुंदर. आणि ते जी गोल रांगोळी दाखवली मला तुम्ही आता, ती कितीला पडणार?
हा, ही वाली ही सेवन फिफ्टीला एक आहे.
सेवन फिफ्टीला एक. अरे वा, मस्त, खूप सुंदर वाटतं एकदम.
त्यानंतर हे फ्रीज मॅग्नेट्स पण आहेत आमच्याकडे.
वाव
माझ्याकडे हा संस्कृती सेट सुद्धा आहे. या संस्कृती सेटमध्ये तुम्हाला सगळी शुभचिन्ह मिळतील.
वाव
ही सरस्वती आहे, हे श्री आहे, स्वस्तिक आहे. तुम्हाला मगाशी दाखवल्याप्रमाणे गोपद्माची पावलं आहेत.
वाव, खूप सुंदर.
त्यानंतर ही सुद्धा लक्ष्मीची पावलं आहेत, कमळ आहे दोन, गोपद्माचा गणपती पण आहे जो मार्केटला आता कुठेही अवेलेबल नाही होत आहे, पण आमच्याकडे आहे.
वाव, खूप छान आहे हो एकदम. वाव, आता गणपतीतून काढायला छान ना एकदम रांगोळी.
नक्की नक्की, खूपच सुंदर आहे.
वाव, सुपर.
त्यानंतर ही लक्ष्मीची तीन यंत्र आहेत आणि हा बॉक्स तुम्हाला टोटल फक्त तीनशे रुपयाला येतो, तीनशे रुपयाला.
वाव, हा तीनशे रुपयाला फक्त.
आणि ह्यात तुम्हाला दहा ते अकरा शुभचिन्ह मिळतात.
अरे वा, मस्तच ना. हे असं डायरेक्ट रेडी टू वेअर रांगोळी आहे, तुम्हाला जास्त टेन्शन नाही ना काय नाही.
बस बस, आणि काहीच नाही, फक्त रांगोळीची खाली बेस बनवा आणि त्यावर ही ठेवून द्या.
तीनशे रुपयाच्या मानाने ऍक्च्युली स्वस्त आहे. खूप सुंदर, भारीमध्ये.
त्यानंतर माझ्याकडे जर तुम्हाला मी हा सेट दाखवला, कॉम्बो सेट दाखवला, ह्याला आहे ना संस्कार भारती रांगोळी बोलतात.
ओके, वाव, हा
ह्याचे एकोणीस डिझाईन्स असतात.
वाव, खूप सुंदर.
आता हा माझ्याकडे सेट ऑफ फोर आहे संस्कार भारती रांगोळीचा, म्हणजे एका डिझाईनची तुम्हाला दिलेले त्याप्रमाणे तुम्ही रांगोळी तयार करू शकता.
ओके, म्हणजे ह्याच्यात डिझाईन्स दिलेल्या आहेत ह्या सर्व बनवलेल्या. ओके, ह्याच्याप्रमाणे आपल्याला पाहिजे अशा रांगोळी आपण बनवू शकतो. खूप सुंदर, एकदम मस्तपैकी.
हा सेट ऑफ फोर आहे, म्हणजे एका डिझाईनची तुम्हाला चार चार मोल्ड येणार, चार मोल्ड, अशा एकोणीस डिझाईन्स तुम्हाला अवेलेबल होणार.
अच्छा, एका डिझाईनच्या चार मोल्ड येणार. वाव, खूप सुंदर.
आणि त्यात तुम्हाला कॉम्प्लिमेंटरी एक गणपती बाप्पा पण आहे.
वाव, गणपती बाप्पा मोरया.
हा मोरया. आणि हा तुम्हाला एक पावलांचा सुद्धा, लक्ष्मी पावलं सुद्धा आहे, फुल सेट.
खूप सुंदर, म्हणजे ह्याच्यामध्ये फुल सेट आहे एकदम. वाव, हा सेट कितीला जातो ताई?
हा सेट तुम्हाला चारशे पंचवीस ला जाणार.
चारशे पंचवीसला जाणार.
हा,
वाव, खूप सुंदर, मस्तपैकी. तर बघू शकता मैत्रिणींनो, हे सेट तुम्ही घर बसल्या, म्हणजे बोलता ना घर बसल्या ऑनलाईन मागू शकता. सध्या आता समृद्धी हॉल मुलुंड वेस्टला पूर्वा मॅडमचं समृद्धी हॉलमध्ये एक्झिबिशन चालू आहे. खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहेत जे की तुम्हाला कुठेच भेटणार नाही ऑल ओव्हर मुंबईमध्ये, जे की फक्त पूर्वा मॅडमकडे अवेलेबल आहे. ऑनलाईन पाहिजे तर ऑनलाईन घ्या.
तर ठेवा आणि रांगोळी तयार.
नंबरचं, नावांचं.
हा नावांचं हे जे तुम्हाला नेम नेमप्लेट तयार केलेली आहे आम्ही, तुम्हाला किंवा तुमच्या गुरूंचं नाव असेल ते त्या सगळं तुम्हाला दिलेलं आहे.
वाव, अच्छा, जे जे आपापल्या देवांचं करतात त्या देवांचं. ओके, जे भेटून जाईल म्हणजे.
किंवा तुम्हाला जे लेटरिंग हवे ते आम्ही तुम्हाला कस्टमाइज करून देऊ.
ओ वाव, खूप सुंदर.
हा,
तर बघू शकता स्वामी समर्थ, महालक्ष्मी प्रसन्न, ओम नमः शिवाय, महालक्ष्मी नमः, श्री गुरुदत्त प्रसन्न, असं तुम्हाला पाहिजे ते यंत्र पण आहेत. हे जे आता तुम्हाला दाखवले हे सर्व यंत्रांमध्ये पण आहे. तुम्हाला जसं पाहिजे तसं ह्या अ, मॅ पूर्वा मॅडमकडे बनवून भेटणार आहे. खूप सुंदर, एकदम मस्त असं व्हरायटी आहे. आणि हे आता बघणार आहोत आपण, हे काय आहे नवीन सांगाल का?
हे एम डी एफ वूडचं तुम्हाला जे छापे दाखवले मगाशी मी रांगोळीचे, ते ह्यात तुम्हाला जवळजवळ थर्टी फाय डिझाईन्स अवेलेबल होतील.
वाव, thirty five designs.
हां, ह्याचा पूर्ण पर पीस तीस रुपयाला आहे आणि ह्याचं पूर्ण पॅकेट तुम्हाला फाय हंड्रेड रुपीजला येणार.
Per piece कसा भेटतो हा? तीस रुपये. अच्छा, पूर्ण पॅकेट घेतलं तर फाय हंड्रेड रुपयाला.
फाय हंड्रेड रुपीजला.
म्हणजे हे आपल्याला फाय हंड्रेडला एकदम रिझनेबल भेटेल. फक्त याच्यात रांगोळीचे कलर टाकायचे तुम्हाला वेगवेगळ्या.
डिझाईन्स वेगवेगळे आहेत,
वाव, मस्तच, रेडी टू वेअर.
म्हणजे हे छापाच आहे समजा रांगोळी.
खूप सुंदर, मस्तच, खूप छान, मस्तच ताई.
हल्ली प्लॅस्टिक जे छापे निघतात त्याच्यामध्ये तुम्हाला हे एम डी एफ वूडमध्ये खूप सुंदर.
प्लास्टिकची छाप्यांपेक्षा हे बरं आहे ना उलट, आणि टिकायला पण छान आहे.
हां, ह्या डिझाईन्स भरपूर आहेत, बस काहीच प्रॉब्लेम नाही त्यामध्ये येणार.
वाव, खाली पडलं तरी तुटायचे चान्सेस नाही ना, काय नाही, मस्तपैकी खूप सुंदर. हे त्याच्यामध्ये अजून डिझाईन्स आहेत का या?
हा, त्यामध्ये थर्टी फाय डिझाईनमध्ये भरपूर तुम्हाला अवेलेबल होतील.
ओके, वाव, खूप सुंदर, मस्तपैकी. आणि हे सांगाल का हे काय आहे ते?
हा, हे बघा, हा म्हणजे कढईचा जो आपण जो कलश ठेवतो, खाली कलश वरती नारळ, त्याला तुम्हाला हार घालायचे असतात, तर ते आपण नुसते कलशवर हार घातले हार खाली पडतात, तुम्ही इथे हार अडकवू शकता,
ओके ओके ओके, तर हे अडकवू शकतो आपण. ओके, आणि जर कलशला आपण जर साडी एखादी नेसवायची झाली तरी पण आपण मस्त महालक्ष्मीच्या टायमिंगला छान वाटेल.
तरीही तुम्ही साडी इथे नेसवू शकता.
आणि ज्या महिला अं, वैभव लक्ष्मीचं जर करत असाल या आता अं, महा ह्याचं येईल का मार्गशीर्ष महिना येईल, त्याच्यासाठी तर बेस्ट अँड बेस्ट आहे.
हा, मार्गशीर्ष महिना येईल, खूपच छान आहे.
खूप सुंदर, मस्तपैकी छान आहे.
ह्याची कॉस्ट फक्त टू हंड्रेड रुपीज आहे.
टू हंड्रेड, वाव, खूप सुंदर, मस्तपैकी, खूप छान, मस्तपैकी.
साडी आहे ही आम्ही मोत्याने कस्टमाइज केलेली आहे.
वाव, हे लग्न कार्यात अ, एकदम बेस्ट आहे.
लग्न कार्यात तुम्ही ते रुखवत म्हणून यूज करू शकता, पण गणपती बाप्पाला तुम्हाला डेकोरेशन करायचं असेल किंवा तुम्ही आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये सुद्धा ह्याचा वापर करू शकता.
गणपती बाप्पासाठी पण पुढे ठेवू शकतो. वाव, खूप सुंदर आहे,
कोणत्याही पूजेचा कार्यक्रम असेल त्यावेळी तुम्ही या सुपारीचा वापर करू शकता डेकोरेशनसाठी.
खूप छान.
ओके,
लग्न कार्यात पण सुपारीचं काम आपलं सगळीकडे असतं, तिथे हे मस्तच वाटेल.
नक्कीच नक्कीच तुम्ही वापरू शकता.
खूप छान.
ह्याची कॉस्ट फक्त पन्नास रुपये आहे, फक्त पन्नास.
पन्नास रुपये, वाव, खूप सुंदर आहे. ऍक्च्युली ते बारीक काम पण आहे त्याच्यात, दिसतंय ना सर्व.
हां, सगळ्या मोत्याने आम्ही ते बनवलेलं आहे.
खूप सुंदर, मस्तपैकी छान आहे. आणि हे अ, सांगाल का मला सरस्वती?
हे बघा, ही जी सरस्वती फ्रेम आहे आणि हे रिमुवेबल फ्रेम आहे, म्हणजे तुम्ही ही फ्रेम पुढची काढू शकता, वॉश करून परत तुम्ही ह्याला लावू शकता.
वाव, अच्छा, काढू शकतो, परत लावू शकतो. ओके, म्हणजे वॉशेबल आहे.
बस. आणि ह्याची कॉस्ट फक्त वन ट्वेंटी रुपीज आहे.
अच्छा, वन ट्वेंटी रुपीज.
वेगवेगळे कलर्स तुम्हाला अवेलेबल होतील.
वाव, खूप सुंदर. याच्यामध्ये कलर्स भेटून जाते. तीन कलर्स आहेत, अ, एक ऑरेंज आहे, व्हाईट आहे आणि प्लस येल्लो आहे. असे तीन कलर तुम्हाला भेटून जाते. खूप सुंदर, मस्तपैकी.
टेबल टॉप आहे, म्हणजे तुमच्या एक स्टडी रूममध्ये तुम्ही हे लावू शकता. ह्याच्यामध्ये फक्त सरस्वती आहे आणि ह्यामध्ये सरस्वती प्लस महासरस्वती आहे आणि ह्याची कॉस्ट फक्त हंड्रेड रुपीजला आहे.
ओके, महासरस्वती आहे. ओके, वाव, फक्त हंड्रेड रुपीज.
हे तुम्ही गिफ्टिंग म्हणून पण देऊ शकता.
दसऱ्यासाठी पण बरं आहे आणि गिफ्टिंग पण देऊ शकतो, या रुखवतीलाही ठेवू शकतो आपण.
हां, कसंही तुम्हाला जसं,
खूप सुंदर, मस्तपैकी. ह्याची कॉस्ट काय बोलली ताई तुम्हाला?
फक्त हंड्रेड रुपीजला आहे.
फक्त शंभर रुपये. वाव, खूप सुंदर.